फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, शहीद भगतसिंगांचा, शहीद भगतसिंगांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शाहू फुले आंबेडकरांचा, शाहू फुले आंबेडकर.
इथं आम्ही निवेदन घेऊन आलेलो आहे. आज ज्या तेरा शेतकरी पोरांच्यावर गुन्हा दाखल केलाय, बारा गुन्हे अजून माझ्यावर शिल्लक करा, पण त्यांच्यावरचे गुन्हे मागे घ्या, हे सांगण्यासाठी हे निवेदन घेऊन या ठिकाणी मी आलेलो आहे. आणि तुमच्या बुडात दम असेल तर आम्हाला फासावर चढवा. आम्ही निधड्या छातीनं लढतोय, निर्भीडपणे लढतोय, शेतकऱ्यांसाठी लढतोय, याचा श्रेय आम्हाला कुठलं घ्यायचं नाही. पण ज्या ज्या वेळी अन्याय होईल त्या त्यावेळी आम्ही समोर येईल. मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे, इकडं देखील थोडं लक्ष असू द्या. आणि त्या मित्तल कलेक्टरला मी सांगतो, त्यांनी गुन्हा दाखल करायला सांगितलाय. जर का शेतकऱ्याच्या वाट्याला गेला, जर का शेतकऱ्याच्या कमरडा मोडण्याचं काम केलं तर उद्याचं आंदोलन हे त्या कलेक्टर ऑफिसमध्ये मित्तल मॅडमच्या.
आम्ही पागल आहोत, आम्ही देशभक्तीसाठी पागल आहोत, आम्ही पागल आहोत, आम्ही या महाराष्ट्रासाठी पागल आहोत. आम्ही आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांना, आम्ही आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदर्श मानलाय. त्यांचे विचार मस्तकात आमच्या घुसले, आमच्या धमनात, आमच्या रक्तात मिसळले आणि आमची बुद्धी पागल झाली. लोक आम्हाला पागल म्हणायला लागले. पाच दिवस उपोषण करणाऱ्या तरुणांकडे प्रशासन लक्ष देत नाही म्हणून प्रशासनाच्या दालनात जाऊन झोपलेल्या प्रशासनाला जाग करण्यासाठी हलगी घेऊन डफडा वाजवून त्यांच्या कानामध्ये तांडव करून त्यांना जाग करण्याचं काम आम्ही केलं. त्यावेळी आमच्यावर गुन्हे दाखल झाले. आमच्यावर गुन्हे दाखल झाले का? कारण आम्ही प्रशासनाला जाग करण्याचं काम केलं. कशासाठी? आमच्या घरामध्ये आम्हाला पगार चालू करा म्हणून नाही, आमच्या विहिरीचा आम्हाला बिल पाहिजे म्हणून नाही, आमच्या ग्रामपंचायतला हप्ता येत नाही आणि सरपंचाला तो हप्ता पाहिजे म्हणून नाही, तर आमचे लेकरं शेतकऱ्यासाठी भांडतायत आणि त्यांच्याकडे प्रशासन लक्ष देत नाही, त्यांच्याकडे हे पुढारी लक्ष देत नाही, त्यांच्याकडे लोकप्रतिनिधी लक्ष देत नाही, म्हणून आम्ही आंदोलन केलं आणि आमच्यावर गुन्हे दाखल झाले. असे हजारो गुन्हे आम्ही अंगावर घ्यायला तयार आहे. मात्र आमचा व्यवस्थेला प्रश्न आहे, आमचा त्या तहसीलदाराला प्रश्न आहे, आमचा त्या कलेक्टरला प्रश्न आहे, आमचा मुख्यमंत्र्याला प्रश्न आहे.
असे हजार गुन्हे आम्ही दाखल करून घ्यायला तयार आहोत. आम्ही तुरुंगात जायला तयार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगतो, आणि या जनतेसाठी आम्ही फासावर देखील जायला तयार आहोत.